समोर एक मोठा दाग लागला आहे स्थानिक गुन्हे शाखेचा कर्मचारी स्वतः तेवढी ड्रग्ज घेऊन त्यांनी ते निगोजमध्ये ठेवले त्यानंतर तिथून दोन कर्मचाऱ्यांनी ते पुण्यामध्ये नेले पुणे पोलिसांनी ती कारवाई केलेली आहे आणि त्यामध्ये संबंधित कर्मचारी हा दे अटक देखील झालेला दे आहे कसं बघतात नाही मला आश्चर्य वाटतं की प्रत्येक गोष्ट ही पारनेर तालुक्याशी का जुळली जाते जो कर्मचारी अटकेत झालेला आहे तो यापूर्वी कोणत्या पोलीस स्टेशनला कार्यरत होता याची माहिती पहिली घेतली पाहिजे पु तो व्यक्ती पारनेर पोलीस स्टेशनला कार्यरत होता पारनेर पोलीस स्टेशनला कार्यरत असताना तिथं तो गुटक्या आणि इतर व्यवसायामध्ये त्याच्यावर आरोप निष्पन्न झाले होते आणि त्यावर कारवाई झाली होती असं असल्यावर देखील पारनेर पोलीस स्टेशनहून एका व्यक्तीची बदली नगरच्या एल सी पीमध्ये होते तर पहिला माझा प्रश्न की कोणाच्या शिपरिस्थिती बदली झाली याचं उत्तर एस पीने द्यावं लागेल एस पी महोदयांनी सांगितलं होतं की अतिशय पारदर्शक आणि चारित्र संपन्न लोक एल सी बी मध्ये घेतले जातील तर मग हे व्यक्ती जे आले होते याचं उत्तर एसपी ने द्यायला हवं मुद्दा क्रमांक दोन जेव्हा ड्रग्ज गायब झाले तर ते पारनेर तालुक्यामध्ये कोणाच्या घरी ठेवले गेले होते त्या घराच्या लोकांचे नाव हे जाहीर झाले पाहिजेत नाव मलाही आहेत पण ते पोलिसांनी जाहीर केलं पाहिजे मग पोलिसांनी नाव जाहीर केल्यानंतर ते दोन लोक कोणाचे कार्यकर्ते आहेत हे, हे सुद्धा तालुक्यानी त्या ठिकाणी ओळखून आहेत पण तरी सुद्धा पोलिसांनी सांगितलं पाहिजे आणि ही सगळी घटनाक्रम घातल्यानंतर यांच्यावर कारवाई होऊ नये यासाठी एस पी ऑफिसला येऊन कोण अर्धा तास बसून राहिलं याचा पण खुलासा झाला पाहिजे मला असं स्पष्ट मत आहे की याच्यामध्ये अनेक मोठे मासे आहेत ड्रग्स हे, हे समाजाला लागलेली कीड आहे जो कोणी याला पाठबळ देत असेल जनता सगळ्या आता गोष्टी हळूहळू खुल्या होतील मी आठवडाभराचं वेळ देतो अहिल्यानगर पोलीस विभागाला की त्यांनी हे सगळे नावं जाहीर करावेत अन्यथा पत्रकार परिषद घेऊन नावनिशी मी हा सगळा खुलासा करणार की कोण कौन, कोणाच्या घरी माल ठेवला होता आणि ते कोणाचे कार्यकर्ते होते हे सगळं दिवस ढवळ्या घडलेला पराक्रम आहे आणि हे कोणाचे सिपरेशन आले सुद्धा उत्तरेशमी द्यावं आमची मागणी आहे